नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डोंबिवलीतील कापडावर प्रक्रिया करणाऱ्या एरोसोल कंपनीला लागली भीषण आग. डोंबिवली एमआयडीसीत कापडावर प्रक्रिया करणाऱ्या एरोसिल कंपनीला बुधवारी दुपारी भीषण आग लागली. आगीमुळे कोणतंही नुकसान झालेलं नसलं तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली असल्याचं बोललं जात आहे. अग्निशमनच्या चार गाड्यांच्या मदतीने जवानांनी तात्काळ आग आटोक्यात आणली. एमआयडीसीत फेज वन मधील ही एरोसिल कंपनी आहे. या कंपनीत कापडावर प्रक्रिया करण्याचं काम सुरू होतं. बुधवारी दुपारच्या वेळेत अचानक कंपनीत आग लागली. कपडा असलेल्या ठिकाणी आग पसरताच आग मोठ्या प्रमाणावर लागली. परंतु आग लागल्याचं कंपनीतील कर्मचारी, कामगार यांना समजताच सर्वजण तात्काळ बाहेर पडले. अग्निशमन दलाचे प्रमुख नामदेव चौधरी यांच्या देखरेखीखाली त्यांचे पथक घटनास्थळी दाखल होताच त्यांनी लवकरच आगीवर नियंत्रण मिळवलं. तसेच आग जवळच्या कंपन्यांच्या भागात पसरणार नाही याची काळजी घेतली. आग कशामुळे लागली हे अद्याप निश्चित समजू शकलेलं नाहीये, परंतु शॉर्ट सर्किट किंवा कपड्यावर प्रक्रिया करताना काही तांत्रिक कारणामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. घटनेची माहिती मिळताच कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन चे माजी अध्यक्ष डॉक्टर देवेन सोनी आणि इतर पदाधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी याबाबत सहकार्य केलं. यावेळी कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे व भाजपा पदाधिकारी मनीषा राणे यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आहे?
एरोसोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती, कपडा प्रोसेस करण्याची ती कंपनी आहे. तिथे ट्रान्सफॉर्मरमध्ये स्पार्क झाला, तो आवाज पण मोठा झालेला, आजूबाजूच्या कंपनीवाल्यांनी पण ऐकलेलं. तिथे स्फोट झाला म्हणून ते कंपन्यामध्ये कपडा बनवण्याचे त्यांचे जे स्टॉक होता पहिल्या माळावर, तिथे ती ठिणगी उडाली आणि तिथे तो कपड कपड्याने आग पकडली आणि ते मोठे हे झालेली, पसरलेली आग.
अ, काही त्या का कंपनीमध्ये कोण कामगार होते का वगैरे?
कंपनीमध्ये कामगार होते पण ते बाहेर निघालेले आहेत. त्यांना तेवढा टाइम सफिशियंट टाइम होता, ते सगळे बाहेर आलेले आहेत.
आता अपडेट काय आहे?
आता विझलेली आहे, आता आग पूर्ण विझण्यात कम्प्लिटली आता हे विझवण्यात आलेली आहे. आता काही तिथे हे नाही, फक्त तिथे पाणी मारण्यासाठी फायर ब्रिगेड थांबवले. काही कपड्याच्या कंपनी आहे तिथे आतमध्ये अजून काय गरमी वगैरे असेल आणि परत ती पकडू नये म्हणून तिथे एक दोन त्या फायर ब्रिगेड तिथे थांबवण्यात आलेले आहे.
त्या कंपनीमध्ये एकूण किती कामगार काम करत होते?
अं, एकूण चाळीस एक वर्कर होते तिथे आणि ते पण अं, निघालेले, सगळे बाहेरच निघालेले.
आणि त्या कंपनीमध्ये आपण जसं म्हणतो की सुरक्षेच्या वे- वेळेला किंवा आग लागली तर काही आपण तिकडे काही प्रशिक्षण असतं, असं ते प्रशिक्षण देण्यात येतं तुमच्या वतीने?
हो, आपल्या कामामध्ये प्रत्येक महिन्यात एक एक सेफ्टी सेमिनार घेण्यात येतं. त्यांना कुठल्याही पर्यायी प्रकारचे काय असेल तर त्यांना सगळ्यांना ट्रेन करतो आपण आणि आपण सर्टिफिकेट पण देतो कामातर्फे. आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर पण त्या आमच्या कामाच्या बरोबरच असतात. त्यांनी त्यांची पण त्याच्यात साईन असते की सगळ्यांनी ट्रेनिंग घेतले, त्याचं आपण सर्टिफिकेट त्यांना सगळ्यांना देतो आपण.
आता या ब-